दिल्लीच्या सीमेवर सतत आंदोलन करून केंद्र सरकारला धमक्या देणारे भारतीय किसान युनियनचे राष्ट्रीय प्रवक्ते RakeshTikait यांचा Mathura च्या vrundavan येथील प्रेमानंद महाराजांच्या आश्रमातला एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घालतोय. या व्हिडिओमध्ये प्रेमानंद महाराजांनी RakeshTikait यांची शेतकरी आंदोलनावरून अप्रत्यक्षपणे कान उघडणी केल्याचं दिसतंय. त्या क्षणी RakeshTikait मात्र गप्प उभं राहून शांतपणे महाराजांना ऐकत होते. येणाऱ्या भक्तांवर राष्ट्रविचारांचा प्रभाव टाकणारे हे प्रेमानंद महाराज नेमके आहेत तरी कोण, हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. सर्वप्रथम आपण तो व्हिडिओ पाहू ज्यात प्रेमानंद महाराज हे राकेश टिकैतना शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून बोलतायत.
आप किसानों के पक्ष में खड़े होकर सरकार से अनुकूलता दिलाना, किसानों को सुविधा दिलाना, ये बहुत उत्तम कार्य है। बस इसमें स्वार्थ की गंध ना हो, खास बात है। अगर हम स्वार्थ में कपट होते कि हम बात आपकी प्रीता की कर रहे हैं लेकिन उसमें मेरे स्वार्थ की पूर्ति की बात है, तो फिर वो परमार्थ नहीं रहेगा। और अगर हम परमार्थ का भाव दूसरे के हित के लिए अपने प्राणों की भी बाजी लगा देते हैं तो इस लोक और परलोक में सब जगह मंगल होगा।
संत श्री हित प्रेमानंद गोविंद शरणजी महाराज हे आध्यात्मिक जगतातील एक विशेष व्यक्तिमत्व आहे. प्रेमानंदजी महाराज या नावाने ते प्रसिद्ध आहेत. ते राधाकृष्णाचे उपासक आहेत. आपल्या सत्संगातून आणि सुविचारांच्या माध्यमातून ते आध्यात्मिक मार्गाकडे वाटचाल करणाऱ्या साधकांना सतत मार्गदर्शन करत असतात आणि व्यवहार व ऐहिक सुखाच्या दुनियेत अडकलेल्या लोकांमध्ये आध्यात्मिक चेतना पसरवत असतात. महाराजांचा जन्म एकोणीसशे बहात्तरमध्ये कानपूरजवळील आखरी गावात झाला. त्यांचे पूर्वीचे नाव अनिरुद्ध कुमार पांडे असं होतं. वयाच्या तेराव्या वर्षी भगवंताचा साक्षात्कार करण्याच्या तीव्र इच्छेने त्यांनी आपलं घर सोडलं. ब्रह्मबोध प्राप्त करण्याच्या इच्छेने आपलं बहुतेक आयुष्य त्यांनी गंगेच्या काठावर व्यतीत केलं. पुढे भगवान विश्वनाथांच्या प्रेरणेने ते काशीहून वृंदावनात आले. वृंदावनातील श्री हितराधा केली कुंज हा त्यांचा आश्रम आहे. त्यांचे सत्संग आणि वैयक्तिक संवाद त्यांच्या साधेपणासाठी आणि आध्यात्मिक सूक्ष्मतेसाठी ओळखले जातात. प्रेमानंद महाराजांनी त्यांचं प्रारंभिक शिक्षण हे कानपूरमध्ये पूर्ण केलं आणि त्यांनी लहानपणापासूनच धार्मिक ग्रंथांचा अभ्यास केला. त्यांच्या कुटुंबात ध्यान आणि आध्यात्मिक साधनेची परंपरा होती, ज्यामुळे त्यांना ध्यानासाठी खूप प्रतिष्ठा मिळाली. या काळातील शिक्षण आणि मूल्यांनी त्यांच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या धार्मिक वाणीने आणि भक्तिभावाने त्यांना ध्यान आणि आध्यात्मिक साधनेचा मार्ग अवलंबण्याची प्रेरणा मिळाली. महाराजांनी आपलं संपूर्ण जीवन भक्ती मार्गासाठी समर्पित केले.
त्यांनी vrundavan, यमुनानगर आणि इतर धार्मिक स्थळी प्रवास करून त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी ध्यानधारणा केली. प्रेमानंदजींच्या आयुष्यात सेवेला महत्त्वाचं स्थान आहे. आपला वेळ, पैसा, शक्ती वापरून समाजाच्या उन्नतीसाठी ते कार्य करत असतात. गरीब, वृद्ध आणि सा असहाय्य लोकांच्या सेवेसाठी ते समर्पित राहिले आहेत. त्यांचं जीवन सेवा आणि प्रेमाचं आदर्श उदाहरण आहे. देवावरील श्रद्धा आणि सेवेचे महत्त्व समजून त्यांच्याद्वारे आपली कर्तव्य हे पार पाडणे हा त्यांच्या जीवनाचा संदेश आहे. सध्याच्या काळात प्रेमानंद महाराजांचा संदेश आणि त्यांची भक्तिभावना लोकांना ध्यान, धार्मिकता आणि सेवेसाठी प्रेरित करते. श्री हितमोहित मारल गोस्वामीजी यांनी महाराजांना शरणागती मंत्राद्वारे राधावल्लभी पंथात दीक्षा दिली. पूज्य श्री हित गौरांगी शरणजी महाराज यांनी त्यांना निजमंत्र दिला, जो सहचारी भव आणि नित्यविहार रसची दीक्षा आहे. अशा प्रकारे पूज्य महाराजांचा रसिक संतांमध्ये प्रवेश झाला. श्री हित राधाकेली कुंज ट्रस्ट vrundavan ही दोन हजार सोळामध्ये स्थापन झालेली ना नफा संस्था आहे. ही संस्था समाज आणि तेथील लोकांच्या उन्नतीसाठी कार्य करते. सामाजिक कल्याण, आरोग्य, आंतरिक वातावरण आणि अध्यात्म यांच्याशी संबंधित असंख्य प्रशंसनीय उपक्रम राधाकेली कुंजच्या मिशनचा एक भाग आहे. आज महाराजांचे लाखो भक्त आहेत. देश विदेशातूनही महाराजांच्या दर्शनाला अनेक जण vrundavan ला येत असतात. मधल्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ मोहनजी भागवत यांनी प्रेमानंद महाराजांची भेट घेतली होती, तेव्हाही त्या दोघांमध्ये झालेल्या संवादाने अनेकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.